युवक म्हणाला, स्वामीजी, मी आता खूप वैतागलो आहे. मी शिकलेलो आहे, मात्र मला काही केल्याशिवाय यश मिळत नाही. मला दारोदार फिरावं लागत आहे. मी सर्व प्रकारचे उपाय करून पाहिले, मात्र माझ्यासारख्या शिकलेल्या युवकांची फरकटच होत आहे. कृपा करून मला काहीतरी योग्य मार्ग सांगा, असे तो युवक स्वामी विवेकानंद यांना म्हणाला. स्वामी विवेकानंद यांनी क्षणाचाही वाट न पाहता त्याला सांगितले, माझ्या या श्वानाला थोडा वेळ फिरवून आण. तो युवक थबकला, त्याला काही समजेना. मी स्वामी विवेकानंद यांना माझी व्यथा सांगितली तर त्यावर काही मार्ग सांगण्याऐवजी ते मला त्यांच्या श्वानाला फिरवून आणायला का सांगत आहेत? माझ्या अपयशाचा आणि श्वानाचा फिरण्याचा काय संबंध? असे एक ना अनेक प्रश्न त्या युवकाच्या मनात घोळू लागले. मात्र स्वामी विवेकानंद यांची आज्ञा मानून तो युवक त्या श्वानाला घेऊन गेला. जवळपास दीड तासाने तो युवक श्वानाला घेऊन परत आला. स्वामी विवेकानंद यांनी पाहिलं तर तो युवक ताजातवाना दिसत होता, मात्र श्वान चांगलाच दमलेला होता. स्वामी विवेकानंद यांनी त्या युवकाला हाच प्रश्न केला. स्वामी म्हणाले, तू इतका वेळ फिरूनही ताजातवाना वाटतोस, माझा श्वान मात्र इतका दमलेला का वाटतोय? त्या प्रश्नावर तो युवक तात्काळ उत्तरला, अहो स्वामीजी, तो श्वान इतका वेळ त्या गल्लीतून त्या गल्लीत, या दारातून त्या दारात जात होता. मी त्याच्यामागे फिरत होतो. तो श्वान कधी कधी कोणावर भुंकलाही होता, मात्र मी त्याच्यामागे फिरत राहिलो. खूप धावपळ झाल्याने श्वान थकला असावा, असे तो युवक म्हणाला. एक नजर त्या युवकाकडे टाकून स्वामी विवेकानंद म्हणाले, यातच तुझ्या मागच्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे. इतरांच्या मागे जाऊन इथे तिथे भटकून तू दमला आहेस, म्हणून तुला यश मिळत नाही. विचार न करता तू इतरांच्या मागे जातोस आणि दमतोस. तुला काय करायचं आहे, तुझं ध्येय काय आहे याचा विचार पक्का कर आणि मग त्या दृष्टीने वाटचाल कर. यश नक्कीच मिळेल.